तर मंडळी, हा व्हिडिओ जो आपण पाहतो आहे हा व्हिडिओ आहे मधुगिरी या क्षेत्रामधला, मधुगिरी या ठिकाणचा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहोत की एक महिला आणि एक पोलीस कर्मचारी एका पोलीस स्टेशनच्या बाथरूममध्ये ही सगळी कृत्य करत असताना आपल्याला बघायला मिळतात आणि या बाथरूममध्ये ही महिला या पुरुषासोबत अश्लील कृत्य करत असताना दिसते आहे. तर संपूर्ण घटना अशी आहे की या महिलेला हे अश्लील कृत्य करण्यासाठी भाग पाडलं गेलं असं या माहितीमधनं समोर येत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ जो आपण पाहिलेला आहे हा व्हिडिओ आहे कर्नाटक राज्यामधला तुमकूर या ठिकाणचा हा व्हिडिओ आहे आणि DSPला आता निलंबित करण्यात आलेला आहे. या घटनेची रिपोर्ट SPंना देण्यात आलेली आहे. केंद्रीय क्षेत्र IGPला ही रिपोर्ट देण्यात आलेली आहे. IGPने ह्या पोलीस कर्मचाऱ्याला, या DSPला महानिदेशक आणि पोलीस निरीक्षक जनरल आलोक मोहन यांच्याकडे हे प्रकरण पाठवण्यात आलेलं होतं. तर प्रकरण काय आहे ते देखील समजून घेऊयात. प्रकरणामध्ये सगळ्यात सुरुवातीला रामचंद्रप्पा नावाचा DSP आहे या तुमकूर जिल्ह्यामधला, कर्नाटक राज्यामधला, आणि शुक्रवारच्या वेळेस रामचंद्रप्पाला निलंबित करण्यात आलेला आहे. तर या संपूर्ण जांचमधनं असं समजलेलं आहे की काही व्यक्ती आणि त्यांनी आपल्यासोबत ही शिकायत या ठिकाणी नोंद केलेली होती. तर या रामचंद्रप्पा यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. DSP Ramchandra यांचं नाव आहे आणि ही महिला जी आहे, ही महिला या महिलेसोबत अश्लील कृत्य करत असताना पोलीस स्टेशनच्या बाथरूममध्ये हे अश्लील कृत्य करत असताना हे पकडण्यात आलेले आहेत आणि यांचा हा व्हिडिओ हा काढण्यात आला आणि हा व्हिडिओ वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवण्यात आला आणि त्यानंतर रामचंद्रप्पा जे DSP आहेत तुमकूर या ठिकाणच्या पोलीस स्टेशनचे, त्यांना मधुगिरी, तुमकूर येथील मधुगिरी या पोलीस स्टेशनचे हे DSP आहेत आणि त्यांना या ठिकाणाहून आता निलंबित करण्यात आलेलं आहे. मधुगिरी पोलीस स्टेशनमधली ही गोष्ट आहे, घटना आहे आणि ज्या तपास अधिकारी यांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. रामचंद्रप्पा यांनी एका महिलेवर अत्याचार केलेला आहे, मित्रवत व्यवहार केलेला आहे आणि या दरम्यान ही महिला आणि हा पुरुष DSP Ramchandrappa हे या पोलीस स्टेशनच्या वॉशरूममध्ये अशा पद्धतीनं पकडण्यात आलेत, रंगेहात पकडण्यात आल्यात आणि त्यांचा व्हिडिओ हा रेकॉर्ड करण्यात आला. तर मंडळी, हा संपूर्ण प्रकार जर आपण पाहिला तर पोलीस स्टेशनच्या बिल्डिंगमध्ये हे दोन मंडळी एका कोपऱ्याने पुढे जात असताना दिसत होते. तेच काही मंडळींनी पाहिलं आणि त्यांचा मागोवा घेत पोलीस स्टेशनच्या वॉशरूममध्ये त्या आतमध्ये दोघे गेले आणि दोघे गेल्यानंतर त्यांचा हा असा अनैतिक व्हिडिओ हा रेकॉर्ड करण्यात आला आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड केल्याच्या नंतर हा व्हिडिओ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर दोघंही बाथरूममध्ये गेले आणि अश्लील कृत्य ते करायला लागले होते आणि ह्याच वेळेला बाथरूमच्या खिडकीच्या बाहेर मोबाईलवरनं हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात येत होता आणि मोबाईलवरनं रेकॉर्ड करत असताना 35 सेकंदाची रेकॉर्डिंग झाल्यानंतर त्या महिलेचं लक्ष त्या मोबाईलकडे गेलं. कोणीतरी आपली मोबाईलने रेकॉर्डिंग करत आहे असं तिला त्यावेळेस जाणवलं. त्यावेळेस ती रामचंद्रप्पा याच्या समोर लपली आणि त्यावेळेस हा 35 सेकंदाचा व्हिडिओ हा बंद झाला. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवू शकत नाही कारण याचे काही नियम आहेत आणि त्यामुळे या रामचंद्रप्पा याला आता या ठिकाणी निलंबित करण्यात आलेला आहे.